Reserve bank of इंडियाचे द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. रेपो दरात 0.25 टक्क्यांनी कपात करण्यात आली आहे. रेपो दर 6.25% इतका करण्यात आला असून यामुळे आता गृहकर्ज स्वस्त होणार आहे. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे स्वस्तात घर घेणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. रेपो दरात कपात झाल्यामुळे EMIचा हप्ता कमी होणार आहे. त्यामुळे मंदी असलेल्या बांधकाम व्यवसायाला गती मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात पुन्हा एकदा लाखोंचा गांजा वन परिसरातील शेतातून जप्त करण्यात आला आहे. वन विभाग आणि सांगवी पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. भारताच्या दौऱ्यावर आलेले दुबईचे उपप्रधानमंत्री राजकुमार शेख हमदान बिन मोहम्मद बिन रशीद अल मुकद्दम यांनी त्यांच्या शिष्टमंडळासोबत आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंज येथे सदिच्छा भेट दिली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांची विशेष मुलाखत दूरदर्शनची सह्याद्री वाहिनीवर दिनांक 15 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील शेडगाव येथील मातंग समाजाच्या एका अल्पवयीन मुलाला जातीय शिवीगाळ करून शाळेत बेदम मारहाण करण्यात आली होती. यात त्या तरुणाच्या चेहऱ्यावर प्रचंड मोठ्या जखमा झाल्या होत्या. वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीने पीडित कुटुंबाची भेट घेण्यात आली असून कुटुंबियांना धीर देत वंचित बहुजन आघाडी या परिवारासोबत असल्याचे प्रतिपादन जिल्हा अध्यक्ष सुनील मगरे यांनी केले आहे. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावर कार्यरत आधारित फुले या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माते यांनी आज मुंबई येथील माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी येऊन भेट घेतली. या प्रसंगी दिग्दर्शक अनंत महादेवन, निर्माता अनुया चव्हाण कुडेचा, निर्माता रितेश कुडेचा आणि सहनिर्माते रोहन गोडांबे उपस्थित होते. या चित्रपटाला छगन भुजबळ यांनी पाठिंबा दिला असून कोणीही या चित्रपटाला प्रदर्शित होण्यापासून रोखू नये असे आवाहनही केले आहे. आदिवासी विकास विभागाच्या विविध नाविन्यपूर्ण पोर्टल्सचे ई उद्घाटन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते शासकीय सह्याद्री अतिथीगृहात करण्यात आले आहे. यावेळी आदिवासी विभागाचे सचिव विजय वाघमारे, आयुक्त लीना बनसोड व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
वाशिम जिल्ह्यात सामाजिक न्याय भवन येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह सुरू करण्यात आला आहे. धुळे येथे अतिदक्षता विभागाच्या उत्कृष्ट कार्याबद्दल धुळे जिल्हा रुग्णालयास राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार मिळाला आहे. जळगाव जिल्ह्यात सामाजिक न्याय विभागामार्फत उत्तम सोयी सुविधांनी युक्त वसतिगृह उभारण्यात आलेले आहेत. मात्र जळगाव शहरासारख्या मोठ्या शहरात वसतिगृहासाठी प्रवेश मागणाऱ्यांची संख्या वाढत असल्याने नवीन वसतिगृहाचे प्रस्ताव पाठवण्याचे निर्देश केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आज दिले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्ह्यातील सामाजिक न्याय विभागाची माहिती सादर केली. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी ॲट्रॉसिटी प्रकरणांची सद्यस्थिती सादरीकरण केले. याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाला तसेच प्रकल्प अधिकारी राजू लोखंडे, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश पाटील उपस्थित होते. आता 12वी नंतर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांना येत्या 30 एप्रिलपर्यंत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव सन 1955 साली आचार्य अत्रे यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर महात्मा फुले नावाचा चित्रपट बनविला होता. या चित्रपटाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते झाले होते. त्यावेळचे हे क्षणचित्र. पुणे महानगरपालिकेकडून 22 कोटी रुपयाची थकबाकी भरण्यासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला पाठवली नोटीस. लवकरात लवकर भरण्यात यावी, नाहीतर जप्तीची नोटीस काढावी लागेल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.